नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत तर तुम्ही असणारच. काय I P Os अजून काय थांबायचं काय नाव घेतच नाहीयेत आणि त्यात एक पुणेकरांसाठी खास एक I P O आलेला आहे मार्केटमध्ये आणि तो आहे पु ना गाडगीळ यांचा. जे पुण्यात राहतात असे माझ्या मते तर हार्डली कोणी असेल की ज्यांना पुणे पु ना गाडगीळ हे माहितीच नाहीये. फन फॅक्ट अशी आहे की माझ्या लग्नाची सगळी खरेदी आम्ही याच दुकानातनं केली होती. आणि या कंपनीबद्दल आज आपण खूप काही जाणून घेणार आहोत. सुरुवात कशी झाली, त्याच्यानंतर कंपनी नक्की जरी आपल्याला माहिती असेल की सोनार आहे आणि ज्वेलरी बिझनेसमध्येच आहे मेनली, पण काय काय विकतात, त्याच्यानंतर भारतातच विकतात, भारताबाहेर विकतात, काय बिझनेस इंडस्ट्री, काही रिस्क्स आहेत का, I P ओचे डिटेल्स, खूप काय काय शिकणार आहोत. त्याच्यावर खूप मजा येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. बट त्याच्या आधी नेहमीच आपलं एक सांगायला लागतंच तुम्हाला मध्ये मध्ये की काय अजूनही भरपूर जण असे आहेत की ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. काय नाही, फक्त सबस्क्राईब इथं बटन दाबायचं असतं आणि इथं जर तुम्ही ड्रॉप डाऊन करून जर ऑल केलं तर जेव्हा केव्हा मी एखादा चांगला व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन तेव्हा तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, हे फुकट असतं, त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ओके, आता आपण आज या कंपनीबद्दल अजून डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. ही कंपनी ना जवळजवळ म्हणजे सहा पिढ्यांपासनं जवळजवळ या कंपनीचा हे सगळं म्हणजे you know overall business चालू आहे. जवळजवळ एकशे पंचवीस वर्ष आधीपासून सांगते, एकच मिनिट, अगदी अगदी आधीपासून सांगायचं झालं तर एक गोष्ट मी बोलता बोलता राहून गेला. ॲक्च्युली सगळ्यांना माहिती आहे ना ते शूट अँड रिलीजचा काय प्रकार असतो तो, की शूट शूट अँड रिलीज म्हणजे काय, मी व्हिडिओ सुरू करते, अख्खा बोलणार आणि मग नंतर डायरेक्ट थांबवून टाकते व्हिडिओ. सो जर काही चुकून एखादा आकडा इकडचा इकडे, एखादी फॅक्ट इकडची तिकडे झाली तर ते मी सगळं चूक जी काय असेल ती दुरुस्त करत असते पिंड कॉमेंटमध्ये. सो पिंड कॉमेंट अजिबात बघायला विसरू नका. ओके, चलो परत येऊयात कंपनीबद्दल. मी म्हटलं जवळजवळ सहा पिढ्या या बिझनेसमध्ये आहेत. सो आपण ज्याला म्हणतो एक लेगसी आहे, पारंपरिक म्हणजे काय पिढीजात ही गोष्ट करत आलेली आहे. अठराशे बत्तीस साली सांगलीमध्ये स्थापना झाली होती आणि जवळजवळ सव्वाशे वर्षांनंतर अनंत गाडगीळ, विश्वनाथ गाडगीळ आणि लक्ष्मण लक्ष्मण गाडगीळ या सगळ्यांनी मिळून पुण्यात यायचं एक एक पुण्यात यायचा एक निर्णय घेतला. अनंत काका गाडगिळांना दाजी काका गाडगीळ म्हणून पण भरपूर पुणेकर नक्कीच ओळखत असतील. आणि त्यांनी ते जे पहिलं दुकान पुण्यात उघडलं ते उघडलं लक्ष्मी रोडवरती. जे परत पुणेकर आहेत, आजच्या व्हिडिओमध्ये थोडासा माझा इमोशनल अँगल पण येणार आहे, काय पुण्यातलीच कंपनी म्हणल्यावर जरा आमचं पुणं आमचं पुणं असं होणार आहे, पण आपलं पहिलं भारत देश आहे ते सगळ्यांना माहितीच आहे, पण तरी काय थोडं पुण्याचं जरा तेवढं माफ करा. सो पुणेकर जे असतील त्यांना माहिती असेल की पूर्वी सोन्या मारुती चौक, अजून म्हणजे सोन्या मारुती चौक अजून आहे, पण सोना मारुती चौकातला जो एरिया आहे तिकडं फक्त सगळे सोनार असायचे. सो त्या काळात त्याच्यापासून लांब थोडंसं पण लक्ष्मी रोडवरती एक स्वतःचं सोन्याचं दुकान सुरू करणं हे पण एक त्या काळात असं एकदम खूप काहीतरी वेगळं करून जाणार होतं, बरोबर. सो ही एक छोटीशी त्याची हिस्ट्री आहे कंपनीची. आणि आज जर तुम्ही म्हणला तर कंपनी काय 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 विकते त्यांच्या शॉपमधनं, तर गोल्ड ज्वेलरी म्हणा, सोन्याची ज्वेलरी म्हणा, चांदीची म्हणा, प्लॅटिनम म्हणा, डाय डायमंड म्हणा, या सगळ्याची ज्वेलरी ते त्यांच्या दुकानातनं विकतात. पी एन जी हाच त्यांचा फ्लॅगशिप ब्रँड आहे आणि जवळजवळ एकोणचाळीस त्यांची दुकानं आहेत एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत. ते दुकानांमधनंही हे सगळं ज्वेलरी विकतात आणि त्यांचे ऑनलाईन स्टोअर सुद्धा आहे. हे दाखवल्या दाखवल्या सगळ्या महिला वर्ग लगेच डिसाईड करणार आहेत की आपण ह्यातलं काय घ्यावं काय नको. त्यात आता काय गणपती आहे, मग गौरी आणि मग महालक्ष्मी आणि मग काय दिवाळी, दसरा, सगळ्याच मज्जा मज्जा आहे. सो जास्ती वेळ मी ही स्लाईड ठेवत नाही तर सगळे पुरुष खुश होतील. तर लगेच मी पुढच्या स्लाईडवर गेलेली आहे. ओके, आता आपण जर एक ओव्हरऑल रिटेल सेगमेंट जो आहे ज्वेलरीचा हा कसा काय इव्हॉल्व्ह होत गेला हे खूप छान स्लाईड आहे बघा. एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत ऑर्गनाइज्ड ज्वेलरी रिटेल हा जो सेगमेंट आहे ह्याचा काहीच मार्केट शेअर नव्हता. तुम्हाला इथे शून्य टक्के दिसेल. म्हणजे काय, पूर्वी असंच असायचं की प्रत्येक कुटुंबाचा एक सोनार असायचा, म्हणजे आम्ही बुवा अमुक अमुक सोनाराकडनंच सगळं सोनं नाणं करून घेतो, हे पूर्वी खूप असायचं, बरोबर. त्याच्यामुळे इथे तुम्ही बघितलं तर ऑर्गनाइज्ड ज्वेलरीचा शेअर शून्य होता. आता ऑर्गनाइज्ड ज्वेलरीचं एखादं उदाहरण आपण काय सांगू शकतो थोडक्यात, काय एक ब्रँड एस्टॅब्लिश झालेला आहे आणि त्या म्हणजे तिथे कौटुंबिक संबंध डायरेक्टली असू पण शकतात नसू पण शकतात. ओके, उदाहरणार्थ मी आता म्हणलं पी एन गाडगीळ, आता एक मोठा ब्रँड झालेला आहे. किंवा ह्यांच्या काही कॉम्पिटिटर्सची नावं घेतली, कल्याण ज्वेलर्स म्हणा, कल्याण ज्वेलर्स नंतर तुम्ही मेन तनिष्क म्हणू शकता किंवा तुम्ही अजून काय जॉय लुक्कास तुम्ही म्हणू शकता. हे सगळे ना रिटेल ऑर्गनाइज्ड सेक्टरमध्ये गेले. ओके, म्हणजे थोडक्यात यांच्या शाखा बऱ्याच ठिकाणी असू शकतात. ऑर्गनाइज्ड आहे, अनऑर्गनाइज्ड सेक्टर नाही आहे. तर शून्य टक्क्यांवरनं वाढत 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 आता तुम्ही जर बघितलं दोन हजार सोळा ते आजपर्यंत ऑर्गनाइज रिटेल सेक्टरचा चंक म्हणजे त्याचा स्प्लिट म्हणू शकतो आपण सत्तावीस ते सदुसष्ट टक्क्यांपर्यंत गेलेला आहे. हा जेवढा वाढणार तेवढाच पी एन गाडगीळ सारख्या ज्वेलर्सला याचा फायदा होणार. ओके, आता यांचं ऑपरेशन कुठे कुठे आहे तर जर तुम्ही बघितलं तर भारतात पण आणि अमेरिकेत पण आहे आणि यू ए ईला तुम्ही आता जर इकडे बघितलं तर आता इथे एन ए येत आहे, कारण त्यांनी त्यांचं दुबईचं दुकान आता याच वर्षात बंद केलेलं आहे. ते तुम्ही जर याचं कुठनं किती रेव्हेन्यू येतो बघितलं तर भारतातनंच मेन रेव्हेन्यू येतोय एकसष्ट हजार एकशे नऊ मिलियन, म्हणजे काय सहा हजार एकशे दहा करोड पैकी सहा हजार करोडपेक्षा जास्ती फक्त भारतातनंच येत आहेत. सो मेजर त्यांचं भारतातनंच रेव्हेन्यू येतोय. भारतात सुद्धा कुठे तर महाराष्ट्रातनं. महाराष्ट्रातलं हे सेकंड लार्जेस्ट म्हणजे सगळ्यात काय म्हण सेकंड लार्जेस्टला आपण काय म्हणणार म्हणणार की दुसरे सगळ्यात मोठे असंच म्हणणार होते, दुसरे सगळ्यात मोठे प्लेअर महाराष्ट्रातले आहेत पी एन गाडगीळ. असं म्हणलं तुम्ही अच्छा हे दुसरे आहेत, मग सर्वात मोठे कोण नसेल माहिती तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. माहिती असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि लगेचच त्यांचं नाव कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हे मी म्हणते किती दुकान आहेत याच्यावरती मी हा आकडा म्हणते आता. ओके, चलो, सो ह्यांची किती दुकानं आहेत आत्ता इथे तुम्ही बघून ठेवू शकता, एकोणतीस स्टोर्स यांची आत्ता आहेत महाराष्ट्रभरात. ओके, आता तुम्ही जर विचार केला प्रोडक्ट सेगमेंट म्हणजे हे विकतायत सोनं, चांदी, डायमंड, प्लॅटिनम सगळं, पण कशातनं किती रेव्हेन्यू येतोय, तर केवळ सोन्याच्या विक्रीमधनं त्यांना ब्याण्णव पॉईंट दोन टक्के टोटल मिळतात. सिल्वरपासून साधारण साडेतीन टक्के, डायमंड साधारण साधारण टक्के, प्लॅटिनम हार्डली एक टक्का पण नाही. ओके, सो मेन काय त्यांचं सोनं विकणं, सोनं डायरेक्टली वळं किंवा गोट, गोठ म्हणतो ना आपण, वेढणी किंवा आपण वेगवेगळे दागिन्यांच्या स्वरूपात म्हणू शकतो. हे सगळं सोन्याचं, सोन्या म्हणल्यावर सोन्या डोळ्यासमोर म्हणजे एखादा मुलगा वगैरे नाही, फारच बरं शकतो, हसतोय काय रे तू, बरं ठीक आहे. आता जरा <laughs> येऊयात आपण इंडस्ट्री ओव्हरव्ह्यूकडे. ओके, इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला माहिती असेल की चायना कायम सगळीकडे पहिलं असतंच, त्याच्यामुळे त्यांना आपण पकडायचंच नाही. चायना सोडता आपण पहिले आहोत, सेकंड लार्जेस्ट, आत्ताच म्हणलो आपण second largest consumer of gold आपण आहोत. किती आपण पाचशे बासष्ट टन एवढं गोल्ड आपण कन्झ्युम केलेलं आहे, विक्री झाली, खरेदी विक्री झालेली आहे त्याची थोडक्यात. आता जर तुम्ही भारतात जर बघितलं तर सगळ्यात जास्ती सोन्याची उलाढाल कुठं होते, सगळ्यात जास्ती साऊथ, चाळीस टक्के साऊथमध्ये होते, पण वेस्टमध्ये पंचवीस टक्के होते. या पंचवीस टक्क्यांपैकी सुद्धा महाराष्ट्राचं शेअर सेहेचाळीस टक्के आहे. आणि सो तुम्ही जर पंचवीस टक्क्यांच्या सेहेचाळीस टक्के जर काढला तर तो साधारण बारा टक्के येतो. सो भारतात जेवढी उलाढाल होते सोन्याची त्याच्या साधारण बारा टक्के महाराष्ट्रात होतो, असं आपण एक गणित बांधू शकतो. ओके, आता मगाचा तो तुमचा जो प्रश्न होता की हे जर सेकंड लार्जेस्ट असतील न दुकानांच्या जर आपण एक पॅरामीटर पकडला तर तर हायेस्ट कोण आहेत, तर टायटन, यांचा तनिष्क, I am sure तनिष्कही सगळ्यांनी बघितलं असेल, तर तनिष्कचे साठ दुकानं, साठ स्टोर्स महाराष्ट्रात आहेत. सेकंड लार्जेस्ट आहेत पी एन गाडगीळ एकोणतीस, थर्ड लार्जेस्ट आहेत मलाबार हिल्स चोवीस. तसं म्हणलं तर एखाद्याला वाटू शकतो अरे चोवीस आणि एकोणतीस पाचच दुकानांचा फरक आहे, पण एक एक दुकान काढण्याला अनेक करोड रुपये लागतात, हेही एक लक्षात घ्या, नंबर वन. आणि नंबर टू, आपल्याला हे हा एक प्रश्नाचं उत्तर व्हिडिओत पुढे मिळणार आहे की I P ओमधनं जे पैसे ते उभे करणार आहेत त्याच्यातनं ते नवीन दुकानं पण उघडणार आहेत का, हे आपल्याला कळणार आहे व्हिडिओमध्ये अजून थोडंसं पुढे गेल्यावर कळेल. या व्हिडिओमधनं तुम्हाला खूप शिकायला पण मिळणार आहे. उदाहरणार्थ एक पहिली आज आपण गोष्ट जी शिकतोय त्याला इन्व्हेंटरी डेज असं म्हणतात. म्हणजे काय इन्व्हेंटरी डेज म्हणजे काय, एखादा जर त्यांनी या कॉन्टेक्स्टमध्ये एखादा जर त्यांनी दागिना बनवला तर तो दागिना बनवल्यापासनं किती दिवसात विकला गेला, याला म्हणायचं आपण इन्व्हेंटरी डेज. ओके, आता जर तुम्ही बघितलं, अच्छा सिम्पल, जेवढा कमी तेवढा चांगला का, कारण ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही दा दागिना बनवल्या बनवल्या किती पटकन तो विकू शकताय. तो जर तुम्ही पटकन विकू शकला तर त्याचे पैसे येणार, पैसे आला त्याच्यात profit पण आला, मग तुम्ही परत एक नवीन दागिना त्याच्यातनं घडवणार, तोही विकणार, त्याच्यातनंही परत profit. सो जेवढा जास्ती टर्नओव्हर तेवढं जास्ती चांगलं. ओके, सो आता इन्व्हेंटरी डेज जर तुम्ही बघितलं तर तुम्ही इकडे बघाल तर आधी एकशे तेहतीस होतं, एकशे अकरा, असं करत करत आता त्रेसष्ट दिवसांवरती आलेत. म्हणजे टोटल जर तुम्ही ह्याचा स्टॉक टर्न बघितला की आज दागिना बनवला आणि विकला, असं त्रेसष्ट दिवसांमध्ये ही एक सायकल कंप्लीट होते. म्हणजे जर तुम्ही तीनशे पासष्ट दिवस जे आपले वर्षाचे असतात भागिले त्रेसष्ट जर केलं तर साधारण पाच ते सहा वेळेला वर्षातनं हा स्टॉक चर्न होणार आहे, फिरणार आहे. ओके, आता त्याच्यात त्यांनी अजून एक दोन गोष्टी पण इम-, काहीतरी इंटरेस्टिंग सांगितलेल्या आहेत त्यांच्या आर एच पीमध्येच की, अ, हे लोक काय करतायत माहितीये का की, अ, जेव्हा त्यांना असं जाणवतं की अरे, अ, हा एखादा अमुक अमुक दागिना जास्ती आपल्याकडनं विकला जात नाहीये, मग अशाच डिझाईनचं दुसऱ्या दुकानांमधनं विकलं जात आहे का, मग हा दागन, दागिना ते त्या दुकानात पाठवणार, कारण तिकडनं जास्तीत जास्ती प्रोबॅबिलिटी असेल की हा विकला जाईल याची. किंवा जर त्यांना लक्षात आलं की अमुक अमुक डिझाईन जास्ती जातच नाहीये, मग ते त्या प्रकारची डिझाईन्स थोडक्यात कमी बनवायला सुरुवात करणार आणि ते जर फटाफट विकले जावं असं त्यांना वाटत असेल तर कदाचित अशा दागिन्यांवरती ते डिस्काउंट सुद्धा ऑफर करू शकतात. अ, मी आता तुम्हाला हे सांगितलंच आहे, तर आपण मेजॉरिटी, मेजॉरिटी इन्फॉर्मेशन जी आहे या व्हिडिओची ती आर एच पी मधनंच घेतलेली आहे. फक्त जो हिस्ट्रीचा जो भाग होता, जेव्हा मी सांगितलं अठराशे काय अठराशे बत्तीस साल का काय काय होतं एक्झॅक्ट वर्ष, अठराशे बत्तीस बरोबर, हे फक्त I, I don't think R H P मध्ये होतं, तेवढे एक दोन फक्त गोष्टी आपण आर एच पीच्या बाहेरनं घेतलेल्या आहेत, बाकी सगळ्या आर एच पी मधल्याच आहेत. ओके, सो इन्व्हेंटरी डेज नवीन शिकायला मिळालं. अजून एक खूप छान गोष्ट आपण ह्याच्यातनं शिकू शकतो की कुठल्याही जेव्हा आपण एखाद्या सोनाराचा बिझनेस आपण जेव्हा अनालाइज करत असतो तेव्हा आपल्याला दोन गोष्टी महत्वाच्या असतात, फुटफॉल्स आणि ॲव्हरेज ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू. फुटफॉल म्हणजे काय, किती लोक दुकानात येत आहेत. सिम्पल आहे, जेवढे जास्ती लोक दुकानात येणार तेवढी चांगली गोष्ट. हं? पण नुसतं दुकानात येत आणि वा वा काय छान आहे असं म्हणून पुन्हा येतो, हा जरा बघून येतो आजूबाजूला, असं बघून जर म्हणून जर बाहेर गेले तरी उपयोग नाही. सो आलेला गिऱ्हाईक किती रुपयांचं सोनं किंवा सोन्याचे दागिने घेऊन जातोय हेही महत्वाचं आहे, त्यालाच म्हणायचं आपण average transaction value. Okay, footfall यांनी त्यांच्या आर एच पीमध्ये दिलेलं की फुटफॉल साधारण सत्तावीस टक्क्यांनी वाढलेला आहे त्यांचा, आणि ॲव्हरेज ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू सुद्धा सोन्याच्या बाबतीमध्ये सोळा साडेसोळा टक्क्यांनी जवळजवळ वाढलेली आहे, डायमंडमध्ये जवळजवळ साडेबावीस टक्क्यांनी वाढलेली आहे आणि सिल्वरमध्ये साधारण तीन टक्क्यांनी वाढलेली आहे. सो दोन्हीही पॅरामीटर्स, फुटफॉल किती लोक दुकानात येत आहेत आणि गिऱ्हाईक किती रुपयांचे दागिने घेऊन जात आहेत, हे दोन्हीही वाढलेले आहेत. चला, शिकायलाही खूप मिळालं आतापर्यंत, भारी भारी वाटतंय. पण कुठलाच बिझनेस असा नसू शकतो की ज्याच्यात काहीच जोखीम नाही. प्रत्येक बिझनेसला काही ना काहीतरी जोखीम असते. या कंपनीसाठी काय काय जोखीम आहेत, अच्छा मी हे मनातल्या गोष्टी परत नाहीच आहेत, तुम्हाला माहिती आहे, हे त्यांच्या आर एच पी मधल्याच गोष्टी मी तुम्हाला देते. सो ह्यांनी काय सांगितलं बघा की महाराष्ट्रामधनं त्यातल्या त्यात पुण्यातनं आमचं जेवढा म्हणजे टोटल शंभर रुपयाचा जर आमचा रेव्हेन्यू असेल, विक्रीचा आकडा असेल, तर शंभरपैकी जवळजवळ साडे चौसष्ट हे फक्त आणि फक्त पुण्यातनंच येते. ओके, मग बाकी अदर्स महाराष्ट्रात तुम्ही बघितलं तर साधारण तेवीस टक्के येतात आणि हार्डली महाराष्ट्राच्या बाहेर जर तुम्ही म्हणला तर जेमतेम चार साडेचार टक्के फक्त इकडनं तुम्हाला दिसेल. ओके, सो तसं म्हणलं तर कॉन्सन्ट्रेटेड बिझनेस, एकाच शहरामध्ये एकाच राज्यामध्ये त्यांचा जास्तीत जास्त बिझनेस आहे, ही एक रिस्क असू शकते. त्याच्यानंतर कदाचित हा हा मी यूट्यूबवरनं स्क्रीनशॉट घेतलेला आहे, तुम्ही कदाचित त्याच्याबद्दल वाचलं असेल की ह्यांचं जे सॅन फ्रान्सिस्कोमध्ये एक दुकान होतं तिथं दिवसा ढवळ्या जवळजवळ काय पंधरा वीस लोक आत शिरली, चोरच होते ते, आणि त्यांनी त्यांचं दुकान फोडून चक्क लुटून नेलं होतं. मला एकदम जेव्हा मी यांचा आर एच पी वाचत होते तेव्हा मला एकदम त्याची आठवण आली, म्हणून मी याचा एक जनरल स्क्रीनशॉट टाकलाय तुमच्यासाठी. तर ह्यांच्या आर एच पीमध्ये सुद्धा याची नोंद घेतली गेली आहे. त्यांनी खूप क्लिअरली लिहिले आहे, बारा जून दोन हजार चोवीसमध्ये त्यांची जी सबसिडरी एक आहे, subsidiary Solitaire store in Sunnyvale, California, U S A. So कॅलिफोर्नियामधलं त्यांचं जे दुकान होतं तिथं चोरी झाली आणि जवळजवळ एकोणीस ते वीस करोड रुपयाचा माल तिकडनं त्यांनी चोरी करून नेलेला आहे. आता याच्यात काय बघा, म्हणजे कुठले जेव्हा तुम्ही एखादा अशा असं एखादं दुकान उघडता दागिन्यांचं, तिथे ही रिस्क असतेच ना, कुठल्याही सोनाराला ही रिस्क असणार आहे, फक्त ह्यांनाच आहे का तर असं अजिबात नाही. पण मग त्याला उत्तर काय, तर सिम्पल आहे, इन्शुरन्स ते घेऊ शकतात. सो याच्यात त्यांनी फक्त काय लिहिलंय माहिती आहे का, in case of losses due to theft there can be no assurance that we will be able to recover from our insurer the full amount of any such loss in a timely manner or at all. म्हणजे ते काय म्हणतात, इन्शुरन्स आमच्या घेणं आमच्या हातात होतं, तो तर आम्ही घेतलेला आहे, पण पूर्ण रक्कम मिळेल का इन्शुरन्स कंपनीकडनं याचा याची काही शंभर टक्के खात्री आम्ही देऊ नाही शकत. ओके, आणि दुसरी गोष्ट, जरी मिळणार असेल तरी ती वेळेत मिळेल का नाही, इन अ टाइमली मॅनर मिळेल का नाही, त्याचीही आम्ही खात्री देऊ नाही शकत. ओके, प्लस आता एकदा बघा, एकदा ह्यांनी क्लेम केलं की पुढच्या वेळेला त्यांना इन्शुरन्स प्रीमियम थोडा वाढू शकतो. सो आपण ह्याला ना अशा टाईपच्या रिस्क्सला इनहेरंट रिस्क्स म्हणतो. म्हणजे काय, कोणताही बिझनेस जेव्हा तुम्ही सुरू करत असता त्याच्यात काही ना काहीतरी रिस्क, जोखीम असतेच, त्याच्या त्याच्यातली ही एक जोखीम आहे. ओके, काही लिटिगेशन्स आहेत का कंपनी विरोधात, तर आहेत. अगेन्स्ट the company इथे तुम्ही बघाल तर जवळजवळ साडेपाच करोडची आहे आणि इथे जर तुम्ही अगेन्स्ट the subsidiary बघितले तर जवळजवळ बारा कोटीची आहे. साधारण profit च्या साडे अकरा टक्के एवढा हा लिटिगेशनचा आकडा जातो. फायनान्शियल जर आपण बघितले तर रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स चांगले त्यांचे वाढले आहेत, जवळजवळ इथं आपण म्हणणार दोन हजार पाचशे पंचावन्न करोड, जवळजवळ अडीच हजार करोडवरनं वाढत वाढत सहा हजार करोडच्या पुढे हा आकडा गेलेला आहे. जवळजवळ चोपन्न टक्क्यांची सरासरी वाढ आहे, सी ए जी आर जे आपण म्हणतो. इबिड्डा त्यांचं जवळजवळ एकशे एक्केचाळीस करोडवरनं दोनशे सत्याहत्तर करोडवर गेलं. मी साधारण राऊंड ऑफ करते फिगर्स. ओके, आणि तसंच जर तुम्ही पॅट बघितला तर पॅटसुद्धा profit आफ्टर टॅक्ससुद्धा एकोणसत्तर करोडवरनं जवळजवळ दीडशे करोडच्याही पुढे गेलेला आकडा आणि पॅटमध्ये सुद्धा जवळजवळ एकोणपन्नास टक्क्यांचा सी ए जी आर आहे, चांगला सी ए जी आर आहे. R O E R O C दोन्ही डिसेंट इनफ नंबर्स आहेत असं म्हणतात, पंधरा टक्क्यांपेक्षा जास्ती असेल तर चांगली गोष्ट आहे. यांचं तर आता लेटेस्ट एकतीस मार्च दोन हजार चोवीसमध्ये आर ओ ई अठ्ठावीस टक्के, जवळजवळ एकोणतीस टक्के आहे आणि आर ओ सी सुद्धा जवळजवळ सत्तावीस टक्क्यांपेक्षा थोडा जास्ती आहे. पिअर कंपॅरिझन त्यांनीच दिलेलं आहे. आर एच पीमध्ये कल्याण ज्वेलर्स, सेन्को गोल्ड, थंगम थंगमईल ज्वेलर्स हे त्यांचे कॉम्पिटिटर्स आहेत असं ते म्हणतात. आणि याच्यात एक गोष्ट जर आपण बघितली तर यांचा P E price earning ratio Kalyan ज्वेलर्सचा एकशे एक आहे, सेन्को आणि थंगमलाई थंगमायल सॉरी पंचेचाळीस आणि बेचाळीस एवढा आहे. आणि या कंपनीचा जर मी अप्पर बँडशी कम्पेअर केला, जो चारशे ऐंशी रुपयांचा त्यांचा अप्पर बँड आहे, तर यांचा पीई साधारण छत्तीस पॉईंट सात एवढा येतो. आता महत्त्वाचा मुद्दा, करणार काय एवढे पैसे? अच्छा, की एवढ्या पैशांचा म्हणजे किती पैसे येते बघा, अकराशे करोड एवढ्या रुपयांचा यांचा एवढ्या रुपयांचा यांचा इश्यू आहे. त्याच्यापैकी साडेआठशे करोड हे फ्रेश इश्यू आहे. फ्रेश इश्यू म्हणजे काय, कंपनीला हे पैसे मिळणार आणि अडीचशे करोड ऑफर फॉर सेल आहे. सो यांचे जे प्रमोटर्स आहेत, एक ट्रस्ट आहे प्रमोटर ट्रस्ट एक आहे, तर ते हे शेअर्स विकणार आहेत आणि त्याच्या त्यांना जवळजवळ अडीचशे करोड मिळणार. ओके, साडेआठशे करोड जे कंपनीला मिळणार त्याच्यातनं हे काय करणार, तर दोन मेन गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. आम्ही जवळजवळ ते म्हणतायत तीनशे ब्याण्णव करोड एवढे आम्ही पैसे लावणार आहे कशासाठी, बारा नवीन दुकानं उघडण्यासाठी महाराष्ट्रामध्ये. मगाचा मुद्दा आठवला का जेव्हा मी म्हणले की हे सेकंड लार्जेस्ट आहेत, पण आत्ता काहीतरी चार पाच दुकानांचाच गॅप होते. जर ह्यांनी बारा नवीन दुकानं उघडले तर ते क्लिअरली सेकंड लार्जेस्ट होणार आहेत महाराष्ट्रामध्ये. बरं, अजूनही आत्ताही सेकंड लार्जेस्ट आहेत, पण मार्जिन थोडी कमी आहे, चार पाच स्टोर्सचीच आहे. आत्ता जर त्यांनी एवढे बारा स्टोर्स ॲड केले तर चांगलेच पुढे जातील ते त्यांच्या तिसऱ्या कॉम्पिटिटरच्या तुलनेमध्ये. आणि repayment or prepayment in full or part of certain borrowings availed by our company. थोडक्यात काय, त्यांनी कर्ज घेतलेलं आहे, कर्ज फेडून टाकणार ते कितीचं, जवळजवळ तीनशे करोड रुपयांचं. ह्यानी फायदा काय होतो बघा, तीनशे करोड जर तुम्ही कर्ज फेडून टाकलं तर काय होतं, जेवढी तुमची इंटरेस्ट कॉस्ट असते, जेवढी व्याज भरायला लागतं ती व्याज तुमचं कमी होतं, खर्च कमी होतो, खर्च कमी झाला की पॅट वाढते, profit वाढतो आणि ह्यानी कंपनीचं फायनान्शियल्स नक्कीच इम्प्रूव्ह होतात. सुरू कधी होतो I P O? I P O सुरू होणार आहे उद्या दहा सप्टेंबरला, दहा ते बारा सप्टेंबर असं तीन दिवस हा I P O open आहे. तुम्हाला इथं त्याचा लॉट साईज आणि मिनिमम ॲप्लिकेशन अमाऊंट वगैरे हे सगळं दिसतंच आहे तुम्हाला. सतरा सप्टेंबरला लिस्टिंग अपेक्षित आहे. सो याचं लिस्टिंग सोन्या एवढं चम चमकदार होणार का नाही हे आपल्याला वेळच सांगू शकेल, पण I hope तुम्हाला आजच्या या I P O समरीमधनं खूप काही गोष्टी कळाल्या असतील. एखाद्या कंपनीचं विश्लेषण कसं करायचं, कशी सुरुवात झाली, त्याच्यानंतर काय कंपनी करते, त्याचे रिस्क काय आहेत, सगळं सगळं फायनान्शियल सगळे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि मी म्हणलं असं अशा व्हिडिओजचा एकच माझा उद्देश असतो की जे मोठमोठे आहेत, पाच पाच पाचशे सहा सहाशे पानी जे रेड हेरिंग प्रॉस्पेक्टस असतं ते आपल्याला वाचायला वेळ नाही मिळत, तर एक ह्याचा एक कन्साईज एक पंधरा सोळा मिनिटांचं जर मला समरी बनवता आली तर I think तेच उद्देश माझा पूर्ण नक्कीच होईल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला मी मगाशी म्हटलं असं अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका, पिंड कॉमेंट अजिबात बघायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्याही I P ओसाठी जर अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला त्याची डिमॅट अकाउंट, तुमच्याकडे डिमॅट अकाउंट असणं गरजेचं असतं. डिमॅट अकाउंटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि हे सगळं बघायला लाजायचं नाही का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.